गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महायुतीसाठी गतवेळेपेक्षा यंदाचे वातावरण अतिशय चांगले आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा आम्ही निश्चितपणे जिंकू, असा विश्वास महाराष्ट्र भाजपाचे निवडणूक सहप्रभारी निर्मलकुमार सुराणा यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाच्या इचलकरंजी शहर कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत सुराणा बोलत होते. निर्मलकुमार सुराणा म्हणाले, गेल्या दहा दिवसात मी सहा लोकसभा मतदारसंघांचा दौरा केला. सर्वच ठिकाणी आमच्या उमेदवारांची उत्तम परिस्थिती आहे. प्रत्येक बूथनिहाय सूक्ष्म नियोजन करण्यात येणार आहे. शंभर वॉरियर्सची नियुक्ती केली जाणार आहे. अत्यंत शिस्तबद्धरित्या प्रचार यंत्रणा राबवून आम्ही निश्चितपणे चारशे प्लसचा आकडा पार करू. शहरामध्ये रॅलीचे आयोजन करण्याबरोबरच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा घेण्यासंदर्भात देखील नियोजन सुरू आहे. सातारा, कोल्हापूर, हातकणंगले येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होण्याची शक्यता आहे. तर भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी खासदार धैर्यशील माने यांनी गत दहा वर्षात मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवले. राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य देतानाच देशातील सामान्य नागरिकांना विविध योजनांचा लाभ दिला आहे. धैर्यशील माने यांनी आठ हजार दोनशे कोटी रुपयांची कामे केली आहेत. गत निवडणुकीतील पंच्याहत्तर हजाराच्या मताधिक मिळाले होते. यंदाही दोन हजार चोवीसला भाजपा महायुती मित्रपक्षांच्या सहकार्याने एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य महायुतीला उमेदवार धैर्यशील माने यांना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. तसेच प्रारंभी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी निर्मलकुमार सुराणा यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शहराध्यक्ष पै अमृत भोसले, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, संजय गांधी योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या, सरचिटणीस राजेश राजपुते, बाळकृष्ण तोतला, मिश्रीलाल जाजू, विनोद काकानी, मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, प्रताप पाटील, अरविंद शर्मा, प्रसाद खोबरे, ॲडव्होकेट भरत जोशी, दीपक पाटील, महेश पाटील, उमाकांत दाभोळे, संजय गेजगे, अमित जावळे, अरविंद चौगले, नामदेव सातपुते, हेमंत वरुटे, ऋषिकेश मराठे, सचिन दरिबे आदी महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.